नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी 14वा हप्ता ऑगस्ट महिन्याचा कधी तुमच्या हात येणार आहे, तुमच्या अकाउंटवर कधी येणार आहे, तर याच्या संदर्भामध्ये साम टीव्हीला मुलाखत देताना माहिती दिलेली आहे की जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता 14वा आहे तो लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे लवकरच. तो सगळा व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वतः मंत्री काय म्हणतात एकदा ऐका.
त्याची सेवा करत असतो ती त्यांनी खरं तर गोड मानून आपल्या सगळ्यांवर आशीर्वाद ठेवावा अशीच प्रार्थना केली.
नक्कीच. आता सध्याच्या घडीला अनेक लाडक्या बहिणी तुम्हाला बघत असतील, त्यांच्या मनातला एक प्रश्न विचारते, ऑगस्टचा हप्ता कधी येणार आहे? <laughs>
लवकरच ऑगस्टचा हप्तासुद्धा त्यांच्या खात्यामध्ये वितरित होईल आणि लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं यशस्वीरित्या चालू ठेवण्याचा महायुतीचा सरकारचा संकल्प आहे आणि तो कुठेही खंडित होऊन देण्याचं उद्दिष्ट हे शासनाचं नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मला आश्वासित करायचं आहे की आपला जो लाडक्या बहिणीचा जो काही लाभ आहे तो अशाच पद्धतीनं नित्यनियमाने आपल्याला सुरू राहणार आहे.
नक्कीच. लाडकी बहीण योजना नेहमीच चर्चेचा विषय असते आणि विरोधक नेहमीच वाट बघत असतात कधी बातमी मिळते आणि नेहमी वारंवार काही ना काहीतरी टीका करतच असतात. नुकतंच आपण एक घोषणा केलेली होती 2100 रुपयांची हप्त्यामध्ये वाढ होणार आहे, तर ती वाढ कधी होणार आहे? कारण की अजूनही 1500 रुपयांचाच हप्ता येतोय.
नाही, खरं तर आमच्या घोषणापत्र जे महायुतीचं असतं किंवा जाहीरनामा असतो त्याच्यामध्ये 5 वर्षाच्या कालावधीचा आमचा जो जाहीरनामा आहे तो निवडणुकीच्या कालावधीमध्ये घोषित केला जातो आणि त्याच्यामध्ये 2100चं आश्वासन हे महायुतीच्या वतीने दिलं गेलं होतं आणि ते नक्कीच आम्ही योग्य वेळी पूर्ण करणार. सध्या प्राधान्य हे योजना नियमितपणाने लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोचवण्यासाठी आहे. ज्या वेळेला योग्य वेळ असेल त्यावेळेला नक्कीच 2100चा लाभ हा लाडक्या बहिणींपर्यंत पोचवला जाईल.